या रवींद्र चव्हाणचं करायचं काय? या रवींद्र चव्हाणचं करायचं काय? जाहीर निषेध, जाहीर निषेध. सेनगाव काँग्रेस कमिटीच्या वतीनं या ठिकाणी रवींद्र चव्हाण यांचा आम्ही जाहीर निषेध करतो, कारण हा महामूर्ख रवींद्र चव्हाण यासारखे जर हजार जरी पैदा झाले तरी या ठिकाणी माजी मुख्यमंत्री देशमुख साहेब यांची त्यांना सर कधी येणार नाही. कारण पाहिला असेल हे मा महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर पूर्ण या महापुरुषांनी घडलेला महाराष्ट्र आहे. आणि या ठिकाणी पाहिला असेल जेव्हा देशमुख साहेब मुख्यमंत्री होते त्यांचं जे काम पाहिलं असेल या भाजपवाल्या बेमान जनता पार्टीला त्यांची कधीच सर येणार नाही. आणि हे म्हणतात त्यांच्या आठवणी पुसून काढा. निश्चित पाहिला असेल आज या महाराष्ट्राने पूर्ण या महाराष्ट्राचं दैवत म्हणजे तुमचे देशमुख साहेब आहेत आणि या ठिकाणी त्यांच्या आठवणी हा कधी पुसून आठवण. या ठिकाणी मी रवींद्र यांना नाचा म्हणतो, कारण याला हा बालिश बुद्धीचा आहे. यासारखे जर हजार जरी पैसे झाले तरी मला वाटतं आणि देशमुख साहेब यांचे कधी हे करू शकत नाहीत. त्यामुळे यांचा आम्ही जाहीर निषेध केलेला आहे. या ठिकाणी आम्ही त्यांना जोडे मारून गेलेला आहे. निश्चित त्यांनी जर या ठिकाणी लवकर या आठ दिवसात माफी नाही मागितली त्यांना म्हणा मला वाटतं त्या म्हणा त्यांना खेटाची माळ घातल्याशिवाय आम्ही राहणार नाही. या रवींद्र चव्हाणचं करायचं काय? या रवींद्र चव्हाणचं करायचं काय? जाहीर निषेध, जाहीर निषेध.